G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
सातलिंग स्वामी यांना विधानसभा निवडणुकीत विजयी होवोचा संचालकांनी दिला आशीर्वाद. तेलंगणा राज्यातील जिल्हा रंगारेड्डी, तालुका माहेश्वरम येथे दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी श्री निखिल चेतना केंद्राचे सिद्ध आश्रम चा- संचालक डॉक्टर नारायण दत्त श्रीमाली, सद्गुरू स्वामी निखिलेश्वरानंद यांचे शिष्य डॉक्टर ब्रह्मऋषी अनिलकुमार जोशी यांचे दर्शन. दिव्यांग कल्याण मंडळाचे अध्यक्ष, कॅबिनेट मंत्री दर्जा नामदार ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू यांचे स्वीय सहाय्यक सातलिंग स्वामी यांनी दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दर्शन तर घेतलेच, शिवाय येत्या ऑक्टोबर महिन्यात महाराष्ट्र विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघातून विजयी होण्याचा आशीर्वाद मागितला. त्यावेळी विजयी भव असा आशीर्वाद देऊन आपण नक्कीच विजयी व्हाल, आमचा व आमच्या संपूर्ण आंतरराष्ट्रीय सिद्धाश्रम साधक परिवाराचा आपणास पाठिंबा आहे असा आशीर्वाद दिला. या प्रसंगी सद्गुरू स्वामी निखिलेश्वरानंद यांचे शिष्य दीपक स्वामी, संभाजी ब्रिगेडचे उमरगा तालुकाध्यक्ष अण्णासाहेब पवार, पत्रकार संजय रेणुके, भीमाशंकर यादगौडा, विजयकुमार स्वामी, ज्ञानेश्वर कांबळे यांच्यासह बहुसंख्य भाविक भक्तगण उपस्थित होते. G T V Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.